नवीन वडा घेऊन आलो आणि आम्ही बसलो आणि आता खावाला. तर चलो, मीठ टाकला.
भरपूर भारी आहेत, पण तिथे सांगू मार्केटिंग करायला पाहिजे असं, म्हणजे मार्केटिंग करायला माणूस लागतो.
आणि पप्पा इकडे कोलब्या आणलेला, अजून कसं तरी डोक्याची मच्छी आणि अजून माकल्या आणल्या, त्या मम्मी लवकर तिथं बनवून.
तर आता आहे ना, आम्ही आहे ना मैदानासाठी माती आणायला आल्या सगळी इकडे. मैदानाला माती आणायला आल्या आम्ही आज सगळी.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि पप्पा इकडे कोलब्या आणलेला, अजून कसं तरी डोक्याची मच्छी आणि अजून माकल्या आणल्या, त्या मम्मी लवकर तिथं बनवून कोलब्या साफ करते आणि जाते आंघोळीला. इकडे ना मी आंबा घेतलेला खाला, अर्धा खाला. त्यावेळी तुला लसूण सोडलं आणि आम्ही सोडलेला कोलब्या. तर चलो, आता मी बनवतो कोलब्यांचा कालवण आणि बटाटे. आणि इकडे आहे ना मम्मी काहीतरी अजून मच्छी आणलेलं आहे, ते पप्पा बनवून ठेवलं आहे, तिथे कोलब्या होतात. चलो, मी आता खायला मेंदू वडा आणि वडा. आणि इकडे आहे ना आम्ही आता खाता वड.
आता मी तांबा खातो, सगळा खातो.
पप्पा बी पप्पांचं वेगळं कारण घेतलं. इकडे आहे ना मी वडा घेऊन आलो आणि आम्ही बसलो आणि आता खावाला. तर चलो, मीठ टाकला. आणि इकडे आहे ना मी बसलो होतो जेवायला, आम्ही सगळे घेतो होतो जेवण. तर चलो.
तर आता आहे ना आम्ही आहे ना मैदानासाठी माती आणायला आल्या सगळी इकडे. मैदानाला माती आणायला आल्या आम्ही आज सगळी. भर दुपारचे लय मोठी चोरीला अंजाम दिला जाते आमच्या इथे, ती पण माती. हे बघा कडक. आणि ते तिकडे गेल्यान, आम्ही इको घेऊन आल्या, तिकडे गेल्यान ते दोघ जण.
आणि इकडे आहे ना मम्मी बी आणि इकडे आहे ना मी आता भांडी वगैरे साफ करून घेतलं. एवढीच भांडी आहेत तर पटकन घेते घासून. आणि अजून येतं काही उठलं नाही. आमचं मगाशी जेवण झालं आणि बागून घेतलं, उठलं बागून. हट. आणि इकडे आहे ना मी घेतलं काकडी कापून खावाला आणि मम्मी घेतलं निस्तान भाकरी, निस्तान बोलतो, कापतान माकली. पप्पा सकाळी माकल्या पण आणलेल्या आणि याच्यात लावली सुरू. आता आहे ना मी आलो रूममध्ये आणि इकडे सगळ्यांचा व्हिडिओ कॉल आला.
ए साऱ्या बिऱ्या भरपूर भारी आहेत, पण तिथे सांगू मार्केटिंग करायला पाहिजे असं, म्हणजे मार्केटिंग करायला माणूस लागतो.
आणि आता आहे ना मम्मी आंबा खायला गेले फोनवर बोलून आणि तिने आंबे खाते.
आणि इकडं आहे ना आम्ही बसलो होतो जेवायला. इकडं मी, इकडं मम्मी, इकडं पप्पा आणि इकडे लावली टीव्ही. आणि टीव्ही लावून आमचे काही झाला पटकन. आणि इकडे आपण आलं यावेळी मला नॅचरलची मी जी आईस्क्रीम सांगलेली ती घेऊन आलं. आणि एक येते बसलो जेवायला. तर इकडे लावलं आईस्क्रीम वगैरे आता खाते आणि त्याच्यानंतर ब्लॉग एंड करते. तिकडेच पडली. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. आणि आता आपण आईस्क्रीम खातो इकडं. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सध्या चालेल इकडं कपडे सुकत घालायला. आणि मी आंघोळ झालेलं, डायरेक्ट जेवण बनवायला घेतलं आहे. अजून 10:30 पण नाही झालं, कारण की मला जायचं आहे मेकअप ट्रायला. तर चलो, मी बनवते आता भाजी आणि भात पप्पांच्यासाठी, कारण की बाकीच्या सगळ्यांना उपवास आहे आणि मी काही जेवणार नाही. तर आत्ताच आहे ना आमची तयारी वगैरे झाली आणि आम्ही चाललो केवाल्याला मेकअप ट्रायला आम्ही चाललोय आणि मला घेऊन चाललोय. तर चलो. आणि आम्हाला आहे ना शूटसाठी हार आणि ती ही माळ पाहिजे होती शूटची, ती घेतली आम्ही, म्हणजे मिनी. आणि गाडी. Hi guys. आणि इकडं आहे ना मी ज्यूस घेऊन आलो. आम्ही ज्यूस पितो पटक्यान. तर चलो.
ज्यूसमध्ये टाकलं तरी की त्याने.
का? आणि इकडे आहे ना आम्ही वडापाव घ्यायला थांबलो आणि यांना माहिती नाही, जेव्हा मी पहिल्यांदा भेटलेलो ना तेव्हा इथं थांबलेलो वडापाव घ्यायला. मी आता गाडीन गेल्यावर ना, गाडीन गेल्यावर भेटू आपण. आणि मी आहे ना वडापाव घेऊन चाललो. इथं कधी थांबलेलो माहितीये का आपण? शूटला चाललेलो ते बंटीचे आणि वडापाव विसरून आहेत जेल तर ते पैसे देऊन.
हा, तुमच्या सारखी एरी होती बरोबर ते.
ना ना, मी नव्हतो उतरलो गाडीची आणायला, मी एरी नव्हतो.
तिकडे पुढे गेलो बघू तू वडापाव कुठे गेलो. ते फोर चल. मी आहे ना chaitraliला सोडली आणि इकडे बाहेर आलो. आता अनिकेतला फोन केलाय, विघ्न्याला फोन केला तर विघ्न्या बट दुकानावर आहे. अनिकेतला फोन केलाय, तो येतोय इकडं. मग बघू कुठेतरी जाऊ मस्त की झाडाखाली बसू.
आणि येऊन आहे ना मी ब्लाऊज वगैरे घातला आणि आम्ही आता घेतो मेकअपला. तर मेकअप वगैरे झाली ना का आम्ही दाखवू डायरेक्ट.
पण नंतर मेकअप ब्लॉग होता.
यो आमची ब्लॅकबेरी आलेली आहे, ब्लॅक थंडा जेवून आम्ही येऊन इकडं बसलो बाहेर मस्त आहे की. आता आम्ही आहे ना केवालशी निघलो, विघ्न्या अनिकेत आम्ही चाललो. काय रे?
काय बोलला रे ह्यो?
चालेल चालेल, फोन करतो.
काय बोलला आता? काय ना झालं?
Butter paper.
Butter paper, chicken batter.
हा, Chicken patter के बटर पेपर, शवर्माचा बटर पेपर याला द्यायचे आहेत ना दुकानावर, तर ते चालल्या.
अरे बाबा, शॉर्माचं बटर पेपर.
आणि विघ्ने आज सोबत आहे आमच्या. बरेच दिवसा मोठी लोक आमच्या सोबत आज.
बहुत दिनों बाद. हा, त्याला आज वेळ भेटला.
आम्हाला.
अरे मी बिझी आहे रे
अरे बिजी बिजी काही ना, लगीन करायला लागला ना आता.
हो, म्हणजे आत्ताच्या जात्या चालतात.
मग असती असती बरकी पोरा तोडून जाऊन देत बरकी, म्हणजे लग्नाच्या नंतर टेन्शन नको. यांनी फोन केला, त्यांनी फोन केला.
ही टेक्निक तीच होती.
टेक्निक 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 तू बोलायला गेला पाहिजे, मन माणसाचं समजतं.
भाई, तुम्हाला कसं वाटतंय असं मी बोलन का? हे बाई, यांच्या मनात डाऊट आहेत, हे लय वेगळे आहेत.
अरे काही ना डाऊट नसतं, मनान डाऊट कायला पाहिजे ना रे. बरोबर आहे ना अनिकेत?
पण येत.
नुगू तर अनिकेतने पण लगेच बोलून मोकला. विघ्ने हरका बोलतो, मी पण लगीन करून घेतो बोलता, आता बोलतो.
अम्मा.
लगे मग
आणि आताच आहे ना आमची मेकअप वगैरे झाले, अजून हेअरस्टाईल आणि साडी बाकी आहे, ते दोन झाले ना का आम्ही आता तुम्हाला डायरेक्ट फायनली लुक दाखवू. तर चलो.
गाईस, तुम देख सकते हो चैतू म्हात्रे स्वतः नवीन. आता तुम्ही सगळी बोलता ना दादा काम नाही करीत, दादाने खोलले आता सर्व्हिस सेंटर. नेटवर नेटवर गाडीला एकत्र आणि जपतो तो बघू शकता.
देखो गाईस, देखो धन्नू को धोते हुए.
तो कसला सातार पाणी आहे बघ.
माझ्या कामासाठी आलता, त्याला गाडी पण धुवून देतो आता, जाऊ दे. हे मॅक्विलचा कलर गेला रे, धुवून धुवून मॅक्विलचा कलर गेला. किती बोलतो तो बादल. संध्या भाऊजी, संध्या भाऊजींचा सर्व्हिस सेंटर आहे आणि हो सर्व्हिस सेंटर नाही त्याचा काहीतरी दत्त मंदिर.
आणि आता आहे ना माझी तयारी झाली आणि यो यारा पण आलाय. तेरे को किसने बोला यार?
तुला कोणी बोलवलं? तिनेच मला बोलवलं.
हे या या यो पण आहे का सोबत?
मसाला कुठं?
बोलतो
आता मी सांगतो की आमची मसाल्याची गिरण आहे. कोणाला मसाला कुटायचा असेल तर DM करा याला. नको DM.
काय रे? आणि इकडे आहे ना डेकोरेशन करायला घेतलंय.
बोलायला.
गुढी गुढी उभारणारा स्वतः ऋतिक फोटोग्राफर.
हा, काय माहिती बोलत होतो तुम्ही, काय काम होतं का?
आणि आताच नाही पण आलतं. आणि इकडं डेकोरेशन कसं काय करायचं तो सगळं चालू आहे अजून आमचं. क्या हुआ?
क्या हुआ? कुछ नहीं, कुछ नाही.
आणि हे पण आलेत मगासपासून थोबार बा थोबार.
गाडी जाऊ तुम्ही.
दोन आंब्याच्या कपच्या हातात आणि एक तोंडान घेऊन मस्त चाललाय कपच्या खात्यात. चल शेंड्या टेन्शन मध्ये द्या काहीतरी, द्या माझ्या हातात, द्या द्या द्या. आणि आम्ही आहे ना पनवेलमध्ये येऊन कॅफेच्या बाहेर थांबलो आणि हे गेलो कॅफेमध्ये. मला लागली भूक तर काहीतरी हाणायला. चलो आता येताना ना आता ते साईडला गेलो.
ना ते दादाला भेटायला गेले असते. आणि इकडं नाही यावी फ्राईस आणि बर्गर घेऊन आलो आणि आम्ही आता खात खात चाललो घरी. तर चलो डायरेक्ट. आणि मी घरी आलो, एक इथं भात बनवला आणि एक इथं घेतला आंबा खावाला. तर चलो, आणि फोन लावते आता मी चार्जिंगला. आणि इकडे पण मी घेतली भाकरी खावाला आणि इकडे बसल्या मम्मी आणि इकडे सेजल ताई आणि इकडे पप्पा. आणि आता आहे ना आम्ही चालू शेतात चालायला. तर चला, सगळे निघलो. आणि आम्ही आहे ना आता एवढे कालोखान आलो चालायला. सगळे कर नुसता कालोख कालोख. इकडे सेजल ताई आहेत. तर आम्ही चालतो. आणि पप्पा आमच्या एकदम तिकडं बसले, तुम्हाला दिसत नसेल, अख्खा कालोख कालोख आहे इकडं.
शेत फिरायला आलो आम्ही.
चला दाखवतो पप्पा, तेव्हा ते टॉर्च दिसतं बारकुशी पप्पांची. आणि आम्ही शेतान चालतो. हे बघा, पप्पा आमच्या इकडं बसले. इथं थंड लागतं हवा, पप्पा बसले ना.
म्हणजे इथे थंडगार, म्हणजे इकडे आहे ना.
आणि इकडचा उजेड अख्खा पडतंय शेतात. आणि मम्मी पप्पा आणलेलं फणसाचं गळ, ते आता आम्ही खातो. आणि शेंड्यांचा फोन आलेला आहे. ए येऊ का? आणि आम्ही आता खातो. आणि मी फणस खाल्ला, त्याच्यानंतर मला फणसाच्या हटत ना असं उकडून खायला आवडतं. त्या मी उकडल्या आणि आणल्या आता खावायला. मग रूममध्ये आणि या नाही आता किती टाइम होईल माहिती नाही, कारण की गेलं कार पडायला. तर सेजल तर यायला माझ्याजवळ. तर बघू आता हे किती वाजता. तर बाय बाय आणि मी आता झोपते. Good night.